कामगार वर्गासाठी मोठी खुशखबर आहे. देशाच्या कामगार आणि रोजगार मंत्रालयाने नुकत्याच घेतलेल्या निर्णयामुळे कामगार वर्गाला आर्थिक संकटात मोठी मदत होणार आहे. काय आहे हा निर्णय, पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, आपण पाहत आहात KhedTimes. आजच्या शॉर्ट रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. देशाच्या कामगार आणि रोजगार मंत्रालयाने नुकताच एक क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. कामगार वर्गाला आपत्कालीन परिस्थितीत किंवा गरजेच्या वेळी पीएफ खात्यातून पाच लाख रुपयापर्यंतची रक्कम काढता येणार आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांनी सोशल मीडियातून ही माहिती दिली आहे. ही प्रक्रिया ऑनलाईन कोणत्याही मानवी हस्तक्षेपाविना होत असल्यामुळे अवघ्या बहात्तर तासात पैसे प्रत्यक्षपणे हातात मिळतील. कोरोना काळात दोन हजार वीस मध्ये सरकारने ही ऑटो सेटलमेंट सुविधा सुरू केली होती. ऑनलाईन ऑटो सेटलमेंट प्रक्रियेमुळे हे काम वेगाने होते. ते कसे पाहूया. ऑटो सेटलमेंट ही एक स्वयंचलित प्रक्रिया आहे. ऑटो सेटलमेंटमध्ये पीएफ क्लेमची प्रक्रिया सिस्टीमद्वारे ऑटोमॅटिक पद्धतीने केली जाते. यामध्ये कोणत्याही अधिकारी वर्ग किंवा ईपीएफओ कर्मचारी यांचा हस्तक्षेप फारसा किंवा अजिबात नसतो. ही प्रोसेस पूर्ण करण्यासाठी तुमचा यू ए एन म्हणजेच universal account number, Aadhaar, PAN आणि बँक खात्याशी लिंक असायला हवा. तुमची केवायसी जर पूर्णपणे अपडेट केलेली असेल तरच सिस्टीम तुमच्या क्लेमची ऑनलाईन पडताळणी करते. ही प्रोसेस पूर्णपणे ऑनलाईन आणि I T सिस्टीमवर आधारित असल्यामुळे जलद आहे. ऑटो सेटलमेंटमध्ये क्लेम तीन ते चार दिवसात प्रोसेस होतो. ईपीएफओ ने वैद्यकीय, शिक्षण, लग्न किंवा गृहनिर्माण अशा काही महत्त्वाच्या खर्चांसाठी ऑटो सेटलमेंटची सुविधा सुरू केली आहे. कामगार वर्गाला आपल्या जीवनावश्यक गरजा पूर्ण करता याव्या यासाठी शासनाने हे पाऊल उचललेले आहे. याआधी अस्तित्वात असलेल्या मॅन्युअल सेटलमेंटला पंधरा ते तीस दिवस लागत असल्यामुळे अनेकदा कामगारांना अनेक अडचणींना सामना करावा लागत असे. हॉस्पिटल इमर्जन्सी सारख्या ऐनवेळी नेमके पैसे हातात न मिळाल्यामुळे अनेकदा कामगार हतबल होत होते. या प्रक्रियेत बँक खात्याचं व्हेरिफिकेशन व्हायला वेळ जायचा. आता ही अट शासनाने रद्द केली असल्यामुळे वेळ वाचणार आहे. पीएफ रक्कम काढायला लिमिटही नाही. करोना काळात याची दखल घेत हे लिमिट पन्नास हजार करण्यात आलं होतं. मे महिन्यात हे लिमिट पुन्हा वाढवून एक लाख केलं होतं. आता यामध्ये पुन्हा बदल करून ही रक्कम आता पाच लाखांपर्यंत वाढवण्यात आल्यामुळे हा निर्णय कामगार वर्गासाठी खरंच खुशखबर ठरणार आहे. कामगार वर्गाला आता आपल्या पीएफची पंच्याण्णव टक्के अमाऊंट अवघ्या तीन ते चार दिवसात हातात मिळणार आहे. या शॉर्ट रिपोर्टमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. केंद्र शासनाच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कामगार वर्गाला हा निर्णय खरंच वरदान ठरेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट्स मधून नक्की कळवा. तुमच्या कामगार मित्र मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी खेड टाइम्सला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.